नमस्कार, ईश्वरी आर्ट्स या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. ईश्वरी आर्ट्स या मराठी यूट्यूब चॅनलवर आपण आरी वर्कचे बेसिक क्लास घेण्यास सुरुवात केलेली आहे. आजचा हा क्लासचा 63वा दिवस आहे. आपण अशा प्रकारे मण्यांचे वर्क कसे करायचे हे पाहिलेले होते. यामध्ये आपण वेगवेगळ्या आकाराचे मणी कसे स्टिच करायचे, कोणत्या आकाराच्या मणाला कोणते नाव आहे याची माहिती घेतलेली आहे. इथे आपण चौकोन, त्रिकोण, गोलाकार असे आकार काढून मणी कसे वर्क करायचे, कॉर्नर कसे घ्यायची याची सविस्तर माहिती पाहिलेली आहे. तर साध्या मशीनच्या धाग्याने चेन स्टिच कशी घालायची, मणी वर्क कसे करायचे हे सुद्धा आपण पाहिलेले आहे. तुम्ही याचा भरपूर सराव करून घ्यायचा आहे. मणी वर्क करण्याचा जर तुम्ही सराव करत असाल तर साधा मशीनचा धागा वापरला तरीही चालतो. हे पहा, ब्लाऊजच्या बाहीचे आपण सिंगल सिंगल लाईन आपण अशा डिझाईन बनवलेल्या होत्या. तुम्ही ब्लाऊजच्या बाहीचा आकार काढून अशा डिझाईन बनवू शकता. हे ते आपण पॅच पाहिलेले आहेत, ती असे मोत्याचे पॅच, नंतर कुंदनचे पॅच, आपण वेगवेगळे पॅच पाहिलेले आहे. तुम्हाला यामध्ये जर काही अडचण असतील तर तुम्ही मला विचारू शकता. इथे मागील व्हिडिओमध्ये आपण फूल तयार केलेलं होतं 5 पाकळ्यांचं. यामध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगितलेली आहे, काही टिप्स सांगितलेले आहेत, तुम्ही त्या तिथे जाऊन पाहू शकता. तरीही काही अडचण असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आज आपण आणखी एक पॅच पाहणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूयात. जरी थ्रेडला गाठ बांधून घ्यायची आहे, खालून वरती धागा काढून घेतलेला आहे. त्यानंतर सिंगल चेन स्टिच घ्यायची आहे. सर्वात मोठ्या आकाराचा मणी आपण लावून घेतोय, गोल्डन आकाराचा, गोल्डन कलरचा. हे पहा, आणखी एक चेन स्टिच घ्यायची आहे. त्या मण्यामध्ये असा थ्रेड अडकून घ्यायचा आहे. तुम्ही ते गाठसुद्धा देऊ शकता. अगदी व्यवस्थित सुई मण्यामध्ये अशी आडवी घालायची आहे व तो थ्रेड त्या मण्यांमध्ये अडकवायचा आहे. खालून जोरात असा खेचायचा, अगदी जोरात नाही, थोडासा असा खेचायचा आहे, म्हणजे तो धागा फिट्ट होऊन जातो. असे मण्यांमध्ये जर धागा अडकवला तर तो मणी हलत नाही, एकदम व्यवस्थित पॅक होतो. त्यानंतर गोलाकार आपण वर्क करणार आहोत. खालून वरती थ्रेड काढून घ्यायचा आहे. मध्यम आकाराचे आपण इथं गोल्डन कलरचे मणी लावत आहोत. तुम्हाला मण्यांचे आकार कसे ओळखायचे हे जर पाहायचे असतील तर मागील व्हिडिओमध्ये जाऊन पाहू शकता. तरीही आणखी एकदा जर तो व्हिडिओ बनवायची तुमची इच्छा असेल की बनवा, तर मी तो व्हिडिओ बनवेल. इथे आपण शेवटी एक गाठ बांधून घेतलेली आहे. त्यानंतर इथे असा मोठा गहू मणी आणि एक गोल्डन आकाराचा मध्यम मणी आपण इथे लावून घेतोय. मणी हे पहा, एक चेन स्टिच घेतली, त्याच्या शेजारीच आणखी एक चेन स्टिच घ्यायची आहे. त्यानंतर हे पहा, इथे आणखी एक चेन स्टिच अगदी जवळ घ्यायची आहे त्या मण्यांच्या. त्यानंतर या बाजूला आपण पुढच्या बाजूला तो थ्रेड नेत आहोत, तिथे हे पहा इथे एक चेन स्टिच घ्यायची मोठी, त्यानंतर छोटी, त्यानंतर मणी अडकवायचे आहेत. अशा 2 चेन स्टिच घ्यायच्या आहेत.
हे पहा, इकडे धागा नेऊन आपण गाठ बांधत आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.